वर्षांनी नंतर गाठ झाली. अरे म्हटलं, तू काही व्यसन करतो का? तो म्हणे, अरे असं कसं होईल, आपण शपथ घेतली. म्हणजे जीवनामध्ये ह्या गोष्टी देखील खूप महत्वाच्या आहेत. बघा मित्रांनो, तसं जर पाहिलं, आरोग्य विद्यापीठाने मुंबईच्या 10,000 मुलांची टेस्ट केली, 10,000 मुलांची एक आरोग्य चाचणी केली. त्याच्यामध्ये असं आढळलं की 5,000 मुलांना बीपी आणि डायबिटीस डिटेक्ट झालाय किंवा प्री डायबिटीसच्या अवस्थेमध्ये मुलं आहेत. प्री डायबिटीस म्हणजे काय? जसा प्री मान्सून पडतो ना, मान्सून पूर्व पाऊस जो मे महिन्यात पडला आपल्याकडे, तसा प्री डायबिटीस, डायबिटीस येण्याची पूर्व त्या ठिकाणी अवस्था असते ती. आणि त्या काळामध्ये तेव्हा सगळ्या जग त्या ठिकाणी शॉक झालं. भारताकडे जर पाहिलं तर भारताला डायबिटीसचं माहेरघर म्हटलं जातं. जगातील सगळ्यात जास्त रुग्ण डायबिटीसचे हे भारतात आहे. आजचा जो विषय हा डायबिटीस हा आजार कुठून आला, कसा आला, मधुमेह म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. हा मधुमेह तुमच्यासारख्या बालकांमध्ये यायला लागला. नेमका हा कसा आला, कुठून आला? आज माझं वय 46 वर्ष, 46-47 वर्ष माझं वय आहे. तर मला आठवतं चांगलं, जेव्हा आमचं लहानपण होतं, तुमच्यासारखे जेव्हा होतो ना, त्या 40, 30, 40 वर्षात संपूर्ण गाव हे गावामध्येच राहायचं. सर्व लोक त्या ठिकाणी गावामध्ये राहायचे. आणि त्यावेळेस मात्र गावामध्ये हे आजार नव्हते. आज जर तुमच्या घरामध्ये आजोबा असतील, वडील असतील, कोणी पंजोबा असतील, कोणी काका असतील, तर कोणी ना कोणी एक गोळी घेतं रात्री. कोणी बीपीची घेत असेल, तर कोणी डायबिटीसची घेत असेल, तर कोणी वेगवेगळ्या काही गोळ्या चालू राहत्या ते घेत असेल. तर पूर्वीच्या काळामध्ये ही काही गोष्टी नव्हत्या. कोणी बीपीची गोळी घेत नव्हतं, कोणी डायबिटीसची गोळी घेत नव्हतं, कोणी वेगवेगळ्या गोळ्या ज्या आज चालू आहेत त्या कोणी काही घेत नव्हतं. पूर्वी हे आजार नव्हतेच. मग हे आजार आले कुठून? तर आता त्याच्यावरतीच चर्चा करण्याकरता मी या ठिकाणी आलोय. तर आता बालगोपाळ इथं सर्व कोण कोण चहा घेतं बोटवर करा. चहा कोण कोण घेतं सकाळी? वा, जवळ सर्वच जण चहा घेतात. ठीक आहे. बघा मित्रांनो, आमचा एक काळ असा होता ना, आता काकांना माहिती आहे, त्या काळामध्ये हरित क्रांती जेव्हा झाली, आपल्याकडे अतिशय समृद्धता होती. तुमच्या आमच्या वाडवडिलांची गुऱ्हाळं होती. त्या ठिकाणी ती गुऱ्हाळं होती, आम्ही ऊसाचा रस काढायचो आणि त्या ऊसाचा रस काढायचा, तो गरम करायचा कढायांमध्ये, गुळ तयार करायचा आणि तो लासलगावला नेऊन विकायचा आणि तो गुळ आम्ही खात होतो.
परंतु नंतरच्या काळामध्ये काय झालं, साखर कारखाने आले. ते इंग्रजांनीच आणले प्रथम तसे. नंतरच्या काळामध्ये साखर कारखाने आले आणि शुद्ध आपल्याला जी साखर आज भेटते, आपण घरात आणतो, ही साखर तुमच्या आमच्या घरात आली. त्या काळामध्ये आमचे वाडवडील गुळाचा चहा करायचे. गुळ म्हणजे शुद्ध उसाच्या रसापासून तो गरम केलेला तो गुळ, त्याच्यात काहीच केमिकल कुठला त्याच्यात काही वापरत नव्हते. परंतु नंतरच्या काळामध्ये कारखाने आल्यानंतर ही जी साखर बनायला लागली, ही साखर बनवताना त्याच्यामध्ये 22 प्रकारची केमिकल्स वापरले जातात. आता जो 68चा काळ आहे, 1968, त्या दरम्यानमध्ये साखरेचा शिरा करणे, साखरेचे पदार्थ करणे म्हणजे श्रीमंताचं लक्षण समजलं जायला लागलं. कुणी जर गुळाचा जर शिरा केला तर तो फार श्रीमंत. मग लग्नामध्ये गुळाचा शिरा, त्यानंतर गुळाची साखरेचा शिरा, साखरेची बुंदी, गुलाबजाम, मिठाई ही साखरेचीच सुरू झाली. आणि त्यानंतर तुमचे वाडवडील ते आतापर्यंत साखरेचा चहा पित आले. पण त्या काळामध्ये मात्र त्यांना डायबिटीस नव्हता. मग डायबिटीस म्हणजे मधुमेह. आता हा मधुमेह नेमका काय ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. सरांची खूप छान कल्पना आहे, दप्तरमुक्त शाळा शनिवारी. अभ्यास तर आपण करतोच, पण वेगवेगळे लोक त्या ठिकाणी बोलवायचं. सरांनी मला सांगितलं की शनिवारी वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक बोलवायचे आणि विद्यार्थ्यांमध्ये ह्या गोष्टीची जनजागृती करायची. ते आरोग्य संदर्भात असेल किंवा सुरक्षा संदर्भात असेल, वेगवेगळ्या संदर्भात असेल, असे लोक त्या ठिकाणी बोलवायचे. ही खूप चांगला आणि मोठा त्या ठिकाणी उपक्रम आहे हा तुमचा. तर विषयावर येऊ आपण त्या ठिकाणी. जेव्हा ही साखर आली ना मित्रांनो, तुम्ही जी साखर बघता ना, स्फटिक साखर, हिच्यामध्ये वेगवेगळे रसायनं त्या ठिकाणी वापरले जातात. त्याच्यात सल्फर, वेगवेगळे रसायन असतात. आता ही साखर माझे वडील त्या काळापासून साखरेचा चहा पित आले. त्यापूर्वी ते गुळाचा चहा प्यायचे. मधुमेहाचा इतिहास जर बघितला तर हजारो वर्षांमध्ये हा होताच, परंतु इतका ऍक्टिव्ह नव्हता. 1% असेल तो आज 100% आपल्या घरादारात त्या ठिकाणी त्यानं पदार्पण केलंय. बघा मित्रांनो, आता डायबिटीस मधुमेह नेमका काय हे आपण समजून घेऊया. कोरोनाच्या काळामध्ये, कोरोना सर्वांना माहिती ना, कोरोना प्रकारचा एक आपल्याकडे आजार आला होता, श्वसनाशी संबंधित असणारा, छातीवर तो अटॅक करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या जवळचे आपले वाडवडील, आपले मित्र, अनेक लोक आपल्याला दुःखद रित्या सोडून गेले. या कोरोना काळामध्ये सर्वात जास्त रुग्ण जर कोणते असतील तर डायबिटीसचे, मधुमेह, रक्तातील साखर वाढणे. अतिशय चमत्कारिकरित्या आणि अतिशय भेदकरित्या तो आपल्या शरीरात कधी प्रवेश करतो ते काही समजत नाही.
आणि कोरोनाच्या काळामध्ये डायबिटीसचे सगळ्यात जास्त रुग्ण हे डायबिटीसचेच होते. डायबिटीस मध्ये होतं काय, शरीराची रोगप्रतिकार क्षमताच नष्ट होते, त्याला इम्युन सिस्टम म्हणतात, इम्युन पॉवर. रोगप्रतिकार शक्ती नष्ट झाली की माणूस त्याला कुठल्याही रोगाला लवकर बळी पडतो. आणि हाच डायबिटीस तो आता शहरामधील जे मुलं आहेत त्यांनी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. 40-50च्या वयामध्ये ठीक आहे, समजू शकतो आपण, त्यांनी साखर खाली, पण तो तुमच्यापर्यंत कसा आला? परत मागच्या विषयावर जाऊ की आमचे वाडवडील साखरेचा शिरा, साखरेची बुंदी, साखरेचे गुलाबजाम, साखरेची जिलाबी हे सगळ्या गोष्टी खात आले. आणि साखर ही शरीराला अतिशय उपयुक्त आहे. साखर जर असेल रक्तामध्ये तरच आपण ऊर्जावान राहू, दिवसभर काम करण्याची एनर्जी आपल्यामध्ये असते. पण कुठली साखर? नैसर्गिक फॉर्म मधली साखर. बाजरीच्या भाकरीमध्ये देखील साखर आहे, सफरचंदात देखील साखर आहे, वेगवेगळ्या फळांमध्ये देखील साखर आहे, सगळ्या पदार्थांमध्ये साखर आहे. ती साखर आपल्याला अतिशय उपयुक्त असते. उसाचा रस जरी घेतला तरी उपयुक्त साखर आहे, सेंद्रिय गुळ घेतला ती उपयुक्त साखर आहे. परंतु जेव्हा साखर कारखाने आले आणि ही साखर आपण जेव्हा खायला लागलो ते आतापर्यंतच्या काळामध्ये नंतरच्या 92च्या दशकानंतर अचानकपणे डायबिटीसचं प्रमाण वाढलं. डायबिटीस म्हणजे काय आता समजून घेऊया. आपल्या शरीरामध्ये अनेक सिस्टम आहेत. Respiratory system, nervous system, digestive system, reproductive system म्हणजे श्वसन संस्था, पचन संस्था, तशी रक्तभिसरण संस्था, अशा वेगवेगळ्या संस्था तुम्हाला सायन्समध्ये शिकवल्या सर्वांना. हे सगळ्या संस्था आहे शरीरामध्ये. जसे एक मोटरसायकल असते, ट्रॅक्टर असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट असतात, सिलेंडर असतं, डिझेल टँक असतो, त्याच्यामध्ये फिरवणाऱ्या संस्था असतात. तसं आपलं शरीर हे एक यंत्रच आहे. आणि हे रक्त शरीरावर फिरतं तर त्या रक्तामध्ये रोज शुगर लागते. आणि ही शुगर कोण करतं? तुमच्या आमच्या शरीरामध्ये असणारं स्वादुपिंड नावाचं एक अवयव आहे. हे स्वादुपिंडामध्ये रोज काय होतं, इन्सुलिन नावाचा एक हार्मोन्स तयार होतो रोज. तो काय करतो, तुम्ही खाल्लेल्या अन्नातून, तुम्ही जे काही रोज जेवण करता ना, भाजी भाकरी पोळी काय खात असेल ते, या खाल्लेल्या अन्नातून रोज साखर उचलायची आणि ती तुमच्या रक्तात नेऊन सोडायची. एवढंच काम त्याचं असतं. आणि हे काम ते लहानपणापासून तर म्हातारा होईपर्यंत ते सतत चालू असतं. त्या स्वादुपिंडामध्ये इन्सुलिन नावाचा हार्मोन्स तयार होतो. झालं काय, जी 40-50 वर्षापासून आपले वाडवडील साखर खात आले ना, तर या साखरेमध्ये सल्फर असतं, ते पचनाला अतिशय जड असतं. साखर खाल्ल्यानंतर ते इन्सुलिन काय करते, ते साखर उचलतं आणि शरीरामध्ये रक्तात घेऊन जातं. परंतु सतत 30-40 वर्षापासून ही साखर खात आल्यामुळं त्याच्यात असलेलं सल्फर या इन्सुलिनला काही पचवता येत नाही.
इन्सुलिन्सला पचवता येत नाही, मग काय होतं, त्याची निर्मिती हळूहळू कमी होते. जे काही मिली जे रोज तयार व्हायचं ना, 10 मिली तयार होतं ना, ते ते सल्फरयुक्त साखर घेऊन घेऊन उचलून उचलून बिचारा त्या इन्सुलिन्सला ते काही पचवता येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, इन्सुलिनची निर्मिती कमी होते आणि शरीरात जर साखर लागते, मग ती साखर काय करते, डायरेक्ट रक्तात जाते. मग तुमची जी लिमिट आहे, तुमची जी साखरेची लिमिट आहे 130 140, ती साखर जाते 200 वर. काही वेळेस असं असं होतं की एवढेच लोक, आमच्या घराच्या पश्चिम बाजूला एक घर आहे, त्या घराची लोकसंख्या आहे 10, त्यांना साखर महिन्याला 50 किलो साखर लागते, एक कट्टा, भयानक आहे. आणि माझ्या घराला लागते फक्त 1 किलो, ते आमच्या घरात कोणी चहाच पित नाही, फक्त 1 किलो साखर लागते. तुमच्यासारखे पाहुणे आले तर करावेच लागते, कारण आता सवय ती हळूहळू मोडणार नाही. आता मित्रांनो काय होतं, ही जी साखर मी ते तुम्हाला सांगितलं की इन्सुलिन्सवर परिणाम करते, तो इन्सुलिन्स एक दिवस असं होतं की अतिशय कमी तयार होतो, मग ती साखर कुठे जाते, 700 800, काही वेळेस तो तयारच होत नाही, मग त्याला टाईप 2 चा डायबिटीज म्हणतात. मग त्यावेळेस मात्र डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुम्हाला रोज आता इन्सुलिनचं इंजेक्शन घ्यावं लागेल. आमच्या गावात बरेच लोक आहे स्वतःच्याच हाताने रोज टोचून घेतात, कुठं डॉक्टर जातील, इन्सुलिन घेतल्याशिवाय त्यांचं जीवन नाहीये. ह्या मुलासारखं एक मुलगा माझ्याकडे आला होता, त्याच्या वडिलांनी माझ्याकडे आला, भाऊ म्हणे याला इन्सुलिन चालू झालं. विचार करा, भयानक आहे सर, एवढ्या छोट्या मुलाला जर आज इन्सुलिन घेण्याची वेळ आली, ही का आली त्याचं ते देखील सांगणार मी पुढं. मग काय झालं, तुमच्या स्वादुपिंडात तयार होणारं इन्सुलिन तुम्ही खाल्लेल्या साखरेमधील सल्फरमुळे काय झालं, त्याची हळूहळू कमी होत गेलं आणि साखर रक्तात गेली. मग तुमच्या वडिलांना, तुमच्या आजोबांना रोज एक गोळी चालू आहे, ती गोळी घेतल्यानंतर इन्सुलिनची थोडी निर्मिती होते आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही, आयुष्यभर मग ती गोळी घेऊन जगावं लागतं. त्याच काळात मात्र ती गोळी काही आपल्या आयुष्यभर साथ देत नाही. कोरोनासारखे जर आजार आले ना, तुमची इम्युन सिस्टम डाऊन झालेली असते, कुठलाही आजार तुमच्यावर अटॅक करू शकतो. ज्याला मधुमेह, ज्याला डायबिटीज झालाय, त्याला रक्त खरचटलं, त्याला जखम झाली तरी ती जखम वर्ष वर्ष बरी होत नाही, अशी उदाहरण आहे. या या सॉरी, बस बस. मग डायबिटीस मधुमेह जर झाला तर बघा, वर्ष वर्ष होणारी जखम त्या ठिकाणी बरी होत नाही. जखम का बरी होत नाही बरं? तुम्हा आम्हाला खरचटतं, जखम झाली, काही कापलं गेलं तर एक लक्षात येतं की 5-6 दिवसात बरं होऊन जातं ते. कारण आपल्या शरीरामध्ये एक रोगप्रतिकार क्षमता निर्माण करणाऱ्या सेल्स असतात. त्या सेल्स लगेच काय करतात, कामाला लागतात, पटकन जखम बरी करतात, तिथं नवीन पेशी येतात, जखम भरून जाते. परंतु डायबिटीज झाल्यानंतर त्या सिस्टमच डाऊन असते, त्यामुळे त्या ठिकाणी जखम बरी होत नाही, वेगवेगळे आजार त्या ठिकाणी वाढतात. कोरोनासारखे आजार आल्यानंतर त्या ठिकाणी तुमची प्रतिकार क्षमता नसल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी लवकर बळी पडतात आणि कोरोनाच्या काळामध्ये डायबिटीसचेच रुग्ण असलेले लोक त्या ठिकाणी अधिक गेले. त्यामुळे आता हा डायबिटीस समजून घेण्याकरता तुमच्या लक्षात आला असेल की इन्सुलिनच्या निर्मितीवर साखर कशी परिणाम करते. आता नेमकं लहान मुलांमध्ये कसा आला तो डायबिटीस? मग आमचे वाडवडील 40-50 वर्षापासून साखर खात आहेत. माझे वडील जर 40-50 वर्षापासून साखर खात आहे, मला डायबिटीस नाहीये कारण मी लहान एवढा होतो तसा मी साखरच खात नाही. लग्नामध्ये गेलो तर गुलाबजाम, बुंदी हे काही फार सोपं नाही एवढं. पंक्ती गुलाबजाम आलाय समोरून ते खायचं नाही, पण त्याच्यावर नियंत्रण ठेवावं लागेल आपल्याला. साखरेवर नियंत्रण ठेवा. साखर आपल्याला भेटतेच, साखर ही बाजरीच्या भाकरीतून देखील साखर भेटते. म्हणून आता तुमच्यामध्ये लहान मुलांमध्ये एक डायबिटीस हा डिटेक्ट होतो, याचं कारण देखील बघू. पण त्याच्या आधी डायबिटीस होण्याची जी कारणं मी सांगितली की साखर सल्फर कसं अटॅक करतं, त्याच्याही पेक्षा भारतामध्ये 10 कोटी लोकांना आज डायबिटीस आहे. 140 कोटी जी लोकसंख्या आहे, 10 कोटी लोकांना डायबिटीस आहे. आणि 10 कोटी लोकांना डायबिटीस आहे पण त्यांनी चेकच केली नाही, अंगावर काढता येते. आणि सगळ्यात धोकादायक सांगतो तुम्हाला आता मी, 30 कोटी लोक असे, 30 कोटी लोक की त्यांना डायबिटीस होण्याच्या उंबरठ्यावर आहे. तर आता इथे आम्ही जवळ 25-30 लोक बसलेले आहे. आता आमची जर साखर चेक केली ना, साखरेचं लिमिट किती पाहिजे? आज जर साखर केली जेवणाच्या आधी 110-120 साखर पाहिजे. रक्तातली साखर चेक करता येते, छोटस असं एक हे असतं उपकरण असतं, त्याच्यावरती एक रक्ताचा थेंब सोडला की तुमच्या रक्तात साखर किती ते लगेच सांगतं. ही साखर किती पाहिजे? जेवणाच्या आधी 110-120, जेवण केल्यानंतर ती 130-140 साखर पाहिजे. परंतु आमची साखर जर आता 140 ते 190 असेल त्याला प्री डायबिटीस अवस्था म्हणतात. प्री डायबिटीस म्हणजे काय? प्री मान्सून म्हणतो ना आपण, मान्सून पूर्व, मान्सून येण्याच्या आधी जसा पाऊस तसं प्री डायबिटीस. तर असे 40 ते 50 कोटी लोक आहे आपल्याकडे. हे लोक डायबिटीसच्या उंबरठ्यावर आहेत. म्हणजे डायबिटीस होईल. आणि डॉक्टर लोक हे सांगते नाही, डॉक्टर लोक काय सांगतात की थोडी साखर वाढली हो, काही अडचण नाही, पण अरे पण ती प्री डायबिटीसची अवस्था आहे. प्री डायबिटीस मधून मागं येता येतं, प्री डायबिटीस मधून मागं येता येतं. व्यायाम, योगा, प्राणायाम आणि गोड पदार्थ बंद करून मागं येता येतं. मात्र डायबिटीस झाल्यावर मागं येता येत नाही, येता येतं. आमचे एक नातेवाईक आहे, पंढरपूरच्या वारीत गेले, ते चालले ते आता 300-350 किलोमीटर. त्यांनी गोळी होती त्यांना डायबिटीस, बीपीची गोळी होती, बंद झाल्या त्या गोळ्या एक महिन्यापासून, तर काही गोळी नाही आता. त्याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता की आरोग्याकरता व्यायाम, योगा आणि कसरत ही खूप गरजेची आहे.
आता आमची साखर जर चेक केली तर 100% याच्यामधून 50% लोकांना प्री डायबिटीस आहे. 100% मी सांगतो, तुम्ही साखर चेक करा, जा डॉक्टरकडे, आता 140च्या पुढे नसेल तर मी सांगतो. ही काय आहे? तर आम्ही काल लग्नाला गेलो होतो ना, तिथं 16 गुलाबजाम खाले, <laughs> बुंदी खाली, रोज चहा चालूच आहे आमचा. डायबिटीस वाल्यांना माहिती आहे मला डायबिटीस आहे, माझ्या रक्तातली साखर वाढणार आहे चहा प्यायल्यानंतर, त्यामुळे तो बिचारा सेफ आहे. पण प्री डायबिटीस वाल्यांना होणार आहे हे माहित राहत नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही सर्रास खातो. गुलाबजाम काय, हे काय, ते काय, सगळ्या गोष्टी खातो. आता ही झाली आमची अवस्था, याचा आमचं आमचं पाहून घेऊ आम्ही आता. परंतु तुमच्यामध्ये डायबिटीस येतो. मुंबईच्या 10,000 मुलांची टेस्ट केली, त्याच्यामध्ये 5,000 मुलांना बीपी डायबिटीस आला. तो कसा आला बघा आता. माझे वडील, त्यांना डायबिटीस आहे, उदाहरण माझ्यावरच घेतो. तर त्यांना डायबिटीस नव्हता तेव्हा माझा जन्म झाला, त्यामुळे आता मला डायबिटीस नाहीये. परंतु अशी एक गोष्ट आहे की वडिलांना डायबिटीस आहे तेव्हा त्यांचं लग्न झालं आणि तेव्हा त्यांना मूल झालं, त्या मुलांना आता डायबिटीस. फार भयानक गोष्ट आहे, फार भयानक गोष्ट आहे. त्यामुळे त्या मुंबईच्या ज्या मुलांना डायबिटीस आहे ना, तर जन्मताच आहे. वडिलांना डायबिटीस होता. आता आमचे वडील जी साखर खायला लागले तेव्हा आमचा जन्म होऊन गेला होता, भाग्य आहे आमचं. तेव्हा नुकतीच साखर आली, ती साखर कारखाने आले, ते आमचं भाग्य आहे. परंतु आता तुमचे जे वडील आहे, मग आता त्याच्या कुठल्या काळज्या घेतल्या पाहिजे? तर तुम्ही साखर बंद केली पाहिजे. लग्नात गेल्यानंतर जिलाबी, बुंदी ह्या ज्या गोष्टी ना, आज जी केमिकल युक्त साखर ही बंदच करा. निदान मी आज इथून गेलो, याच्यातल्या 10 मुलांनी जरी चहा सोडला तर माझं इथं येण्याचं सार्थक होईल. म्हणून लक्षात घ्या, कोण कोण चहा सोडणार आहे आजपासून? चहा सोडून द्यायचा. वा, आनंद आहे. मला 10 वाटलं होतं, पण खूप मुलं आहे. नाही, ऐका ना, तुम्ही वेदांनी काय सांगितले माहिती का? अशिष्ट बलिष्ठ दृढिष्ट युवा स्यात् साधू अध्याय का. म्हणजे युवक हा तुम्ही भावी पिढी आहे आयुष्याची, भारताची भावी पिढी आहे तुम्ही. तुम्ही जर आजारी असाल तर भारत कसा घडेल? जमतं का? एकच चालेल का? चालेल माहिती का? आपण काय केलंय, लहानपणापासून एकच मेंदू चालू आहे, दुसरा मेंदू कामच नाही करीत. दुसरा मेंदू काय करतो? नाही रे, असंच फिरव. मी तर हा हात पुढे फिरवतोय, त्यावेळेला हा हात मागे फिरवायचा. बघा, करा. ही एक्सरसाइज सगळ्यांनी करायची. ही केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल, ही एक्सरसाइज केल्यानंतर काय होणार आहे? तुमच्या 10 दिवसामध्ये तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या लक्षात राहणार नाही. ही एक्सरसाइज कशाला आहे मित्रांनो, की हे एक्सरसाइज अशा करताय तुमच्या लक्षात दोन्ही मेंदू ऍक्टिव्ह होतील. अल्बर्ट आईन्स्टाईन जे होते, अल्बर्ट आईन्स्टाईन सगळ्या त्यांचा इंटेलिजन्स क्वोशंट म्हणतो आपण त्याला, IQ सगळ्यात वरचा होता, तरी ते त्यांच्या मेंदूचा 10% वापर करायचे. म्हणून आपण काय केलंय माहिती का, एकच घरी गेल्यानंतर ही प्रॅक्टिस करायची. जमेल तुम्हाला, जमेल ते. तुम्ही एक मेंदू तुमचा बंदच आहे आज, एक मेंदू बंद आहे आपला सर्वांचा, म्हणजे आपला एक मेंदू ताणच नाही. म्हणून योगशास्त्रामध्ये या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, बऱ्याच एक्सरसाइज या. तुम्ही जर युट्यूबला जाऊन brain gym exercise, brain gym, मी जे तुम्हाला एक्सरसाइज, व्यायाम करा, पोहणे, पोहण्याचा व्यायाम, सायकलिंगचा व्यायाम किंवा दोरउड्या, ह्या ज्या सगळ्या सांगितल्या, आता हा मेंदू करता देखील याची गरज आहे. त्याच्याकरता मेंदूचा व्यायाम कोणता आहे, तर म्हणजे प्राणायाम, योगा, ओंकार. रोज ओंकार करा. बघा, सेरेब्रल नावाच्या एका केमिकलमध्ये आपला मेंदू तरंगताय मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही ओंकार करशाल ना, ओम, जेव्हा तुम्ही असं म्हणता तेव्हा एक व्हायब्रेशन मेंदूला जातं. आपल्या मेंदूला व्हायब्रेशन गेल्यानंतर काय होतं, तो ऍक्टिव्ह होतो. मज्जातंतूमध्ये न्यूरॉन्स असतात मेंदूमध्ये, लाखो न्यूरॉन्स रोज डेड होतात, तर नवीन न्यूरॉन्स त्या ठिकाणी तयार होतात. ते न्यूरॉन्स तयार होण्या, ज्याच्या मेंदूत न्यूरॉन्स तयार होत नाही त्याला बधीर म्हणतो आपण. काही व्यक्ती बघा, अगदी काहीच नाही, काहीच समजत नाही त्यांना, त्यांना काय सांगतो हे कळत नाही.
मला संधी मिळाली, मी खूप त्या ठिकाणी माझं मोठं भाग्य समजतो. खूप मोठ्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी बोलणं वेगळं आणि बालगोपाळांना आज तुम्ही भारताची भावी पिढी आहे, तुम्हाला सांगणं ही खूप मोठी त्या ठिकाणी गोष्ट आहे. त्यामुळे मी जे सांगितलं ते फॉलो करा, नक्कीच 100 वर्ष जगा. धन्यवाद.